चला, या ठिकाणी आपलं सर्वांचं स्वागत आहे. आपण बघतोय अभ्यास कट्टा ऍप्लिकेशन आणि आगामी काळातल्या विविध परीक्षांची तयारी आपल्याला करायची आहे, ज्यामध्ये मनपा भरती, तलाठी भरती, गृहपाल, टीआयटी, मुख्यसेविका आणि इतर विविध परीक्षा आपल्याला फोकस करायच्या आहे. प्रश्न पहिला हा काळासंदर्भात आहे. काळ ओळखा असं म्हटलेलं आहे. शेजारचा मुलगा पुस्तक वाचत होता, बस काळ ओळखायचा आहे ना, क्रियापदाकडे लक्ष द्यावं लागेल आम्हाला. क्रियापद आणि इथे वाचत होता, पहिली गोष्ट संयुक्त क्रियापद आहे, म्हणजे साधा काळ नाही. होता म्हटल्यावर भूतकाळ आहे, वर्तमान काळ नाहीये. वाचत होता त्याचं पूर्ण झालेलं नाहीये किंवा त्याचं चालू नाहीये. चालू म्हणता येईल, चालू म्हणता येईल, चालू किंवा अपूर्ण भूतकाळ असं या ठिकाणी आपलं उत्तर देता येईल. पुढे राम गणेश गडकरी यांनी कोणत्या नावाने कविता लिहिल्या? बघा इंटरेस्टिंग आहे. थोडक्यात राम गणेश गडकरी यांचं टोपण नाव तुम्हाला विचारलेलं आहे. गोविंदाग्रज, अनिल, केशवसुत, बालकवी. बघा बालकवी त्र्यंबक बापूजी ठोंबरे, केशवसुत कृष्णाजी केशव दामले. कवी अनिल यांचं पूर्ण नाव तुम्हाला सांगायचं आहे. आणि राम गणेश गडकरी यांनी गोविंदाग्रज या नावाने कविता लिहिल्या हे आपल्याला माहित असलं पाहिजे. धवल कीर्ती कोणत्या समासाचं उदाहरण आहे? बघा समासावर तुम्हाला प्रश्न आलेला आहे. अव्ययीभाव, द्वंद्व, द्विगु, कर्मधारय. कर्मधारय आता इथे तुम्हाला माहिती, द्विगु म्हटलं की पहिलं संख्या विशेषण आलं पाहिजे, इथे चुकवायचं नाहीये. धवल कीर्ती तीन नंबरचा प्रश्न जो आहे, धवल कीर्ती हा शब्द जो आहे हा मात्र कर्मधारय समासाचं उदाहरण आहे. आणि तुम्हाला कर्मधारयावर आणखी एक प्रश्न विचारला गेला आहे की कर्मधारय हा कशा कशाचा प्रकार आहे, तर तो तत्पुरुष समासाचा प्रकार आहे, हे आम्हाला माहित असलं पाहिजे. त्याने घराजवळ गाडी उभी केली या वाक्यातलं कर्म सांगा. बघा कर्म काय असतं? क्रिया कशावर घडती आहे. बघा क्रिया कुठे थांबती आहे त्याला आम्ही कर्म म्हणतो. घराजवळ गाडी, त्याने केली, चार नंबरचा प्रश्न आहे. उभी करणारा कोण? तो. काय उभं केलंय? गाडी उभी केली. बघा चारचं उत्तर दोन आलं पाहिजे. पुढे आज भारतीय संघ खूप चांगला खेळला या वाक्याचं उद्गारार्थी वाक्यामध्ये रूपांतर करा. आज भारतीय संघ खूप चांगला खेळला, पाच नंबरचा प्रश्न आहे. भारतीय संघ किती चांगला खेळला आज? भारतीय संघ आज खूप चांगला खेळला का? भारतीय संघ खूपच चांगला खेळला आज. किती चांगला खेळला आज भारतीय संघ? पहिला मुद्दा तुम्हाला डोळे झाकून उत्तर द्यायचे. उद्गारार्थीमध्ये प्रश्नचिन्ह येणार नाहीये शेवटी आणि पूर्णविरामही येणार नाही. शेवटी उद्गारवाचक चिन्ह या ठिकाणी आलं पाहिजे. उद्या मी यावेळी घरी जेवत असेल, काळ ओळखा. बघा सरळ या वाक्यातच उद्या आलंय.
उद्यावरून तर मुख्य काळ तुम्हाला कळतोय काय, तो भूत नाहीये, वर्तमान नाहीचे. उद्या म्हणजे उद्या घडणारी म्हणजे भविष्यात घडणारी क्रिया आहे. जेवत असेल म्हटलंय अपूर्ण की पूर्ण? जेवण झालं असेल म्हटलं का नाही, जेवत असेल म्हणजे कंटिन्युअस क्रिया घडत राहणारे उद्या. या ठिकाणी अपूर्ण भविष्य काळ आहे हे लक्षात घ्या. पुढे जातोय आपण. कीर्ती या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता? बघा कीर्ती, एखाद्याची वाहवा होते आहे, एखाद्याचं नाव मोठं होतंय, त्याला आपण कीर्ती म्हणतोय. सकारात्मक रिझल्ट जो आहे त्याच्या कार्याचा तो म्हणजे कीर्ती. सात नंबरचा प्रश्न आहे, मग त्याचा विरुद्धार्थी अज्ञानी, अर्थपूर्ण, अपकीर्ती, अनास्था. मग कीर्तीचा विरुद्धार्थी शब्द जो आहे तो अपकीर्ती, अपकीर्ती. पुढे प्रतिगामी या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता? प्रतिगामी, चिरकालीन, अनुयायी, देशद्रोही, पुरोगामी. आठ नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. प्रतिगामी म्हणजे मागास विचाराचा, मागा असलेला, पुढे जाणारी जी आपण म्हणतो ना एखादी प्रक्रिया, त्याच्या विरोधात आणि मग पुढे जाणारा आधुनिक विचाराचा, त्याला आम्ही पुरोगामी असं म्हणतो आहोत. कर्णाची उदारता आणि अभिमन्यूचं शौर्य पाहिलं की मनाला आनंद होतो या वाक्यातील भाववाचक नाम ओळखा. बघा भाववाचक नाम कोणता आहे? उदारता, शौर्य. बघा नऊ नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, भाववाचक नाम ओळखा. कर्ण आणि अभिमन्यू हे तर विशेष नाम आहे. आता आनंद हे सामान्य नाम आहे. राहिला विषय या ठिकाणी उदारता आणि शौर्याचा. उदार पासून उदारता आणि शूर पासून शौर्य असे या ठिकाणी भाववाचक नाम तयार होत आहेत हे आपल्याला माहित असलं पाहिजे. पुढील कोणता शब्द आहे जो रावा शब्दाचा समानार्थी शब्द नाही? बघा रावाचा समानार्थी शब्द कोणता नाही? शुक, राघू, पल्लव, पोपट. दहा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. रावाचा समानार्थी शब्द बघा, रावा म्हणजेच शुक, रावा म्हणजे पोपट, रावा म्हणजे राघू. समानार्थी कोणता नाहीये तर पल्लव हा याचा समानार्थी शब्द नाही. सभेत पत्रके वाटली गेली हे कोणत्या प्रयोगाचं उदाहरण आहे? हा आणि हे गाजलेलं वाक्य आहे. सकर्मक कर्तरी, शक्य कर्मणी, भावकर्तरी, कर्मकर्तरी. अकरा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. कार्यकर्त्याकडून, हे जे कडून आहे ना इथे लुप्त स्वरूपात या, कर्ताच लुप्त आहे. कर्म कर्तरी प्रयोग असं याला म्हणावं लागेल. चार नंबरचं उत्तर या ठिकाणी आलं पाहिजे. खालील दोन वाक्याचा अचूक मिश्र वाक्य, उद्या दुकान उघडेल, मी कपडे घेईन. बघा तुम्हाला मिश्र वाक्य विचारलंय, कॉम्प्लेक्स सेंटेन्स आपण ज्याला म्हणतोय. एक मुख्य वाक्य असतं आणि एक गौण वाक्य या ठिकाणी असतं. हा मुद्दा तुम्हाला लक्षात ठेवायचा आहे. मुख्य आणि गौण मिश्र वाक्याचे किती चार प्रकार पडतात, ते कोणकोणते? संयुक्त वाक्याचे चार प्रकार पडतात ते कोणते? सविनयतरी, विश्वसंकार, असं एक शॉर्टकट मी तुम्हाला सांगितलेला आहे.
आणि तुम्हाला ते देता आलं पाहिजे. उद्या दुकान उघडले अथवा मी कपडे घेईन. उद्या दुकान उघडले परंतु मी कपडे घेईन. उघडेल म्हणावं लागेल, उघडेल, उघडेल असा शब्द इथे वापरायचा आपल्याला. उद्या दुकान उघडेल कारण मी कपडे घेईल. उद्या दुकान उघडले तर मी कपडे घेईल. बघा, उद्या दुकान उघडले तर मी कपडे घेईल या ठिकाणी जे जर तर आहे, जो संकेत आहे, जी अट आहे ती इथे दिलेली आहे. एक वाक्य मुख्य आणि दुसरं वाक्य त्याचं उपवाक्य या ठिकाणी दिसत आहे. हा, दोन्हीही मुख्य वाक्य असली तर मात्र ते संयुक्त वाक्य असतं, हे लक्षात ठेवा. अभ्यास कट्टा ऍप्लिकेशन आहे, तुम्हाला डाउनलोड करता येईल. समाज कल्याण भरतीची महिला गृहपाल असेल, जनरल गृहपाल, निरीक्षक, लघुलेखक, लघुटंक लेखकची बॅच या ठिकाणी तुमच्याकडे आहे. टेस्ट पेपर आपण देतोय समाज कल्याणचे, तुम्ही त्या ठिकाणी जॉईन करू शकता. टेस्ट पेपरसाठी तुम्हाला हा नंबर जो स्क्रीनवर दिसतोय त्या नंबरला मेसेज करायचा आहे, डेमो टेस्ट पेपर पाठवा म्हणून, समाज कल्याण भरतीची भेटून जाते. पुढे ना पाच प्रश्न जे आहेत ते तुम्हाला उतार्यावर मी टाकलेले आहेत आणि ही पीडीएफ मी तुम्हाला अभ्यास कट्टा ऍप्लिकेशनवर देणार आहे. तुमच्या बॅचमध्ये, समाज कल्याण भरतीच्या बॅचमध्ये असेल, टीआयटीच्या बॅचमध्ये असेल, तलाठी भरती, त्याच्यानंतर मुख्य सेविकेच्या भरतीच्या बॅचमध्ये तेरा ते सतरा हा उतारा मुद्दाम वाचा. मी वाचत नाही हा किंवा घेत नाही, कारण की तुम्हाला त्यामधला मग हे निघून जाईल, तुमच्यात जी उत्सुकता राहील ती निघून जाईल, कुठेतरी तुम्हाला सराव करायला भेटावा. इथे काही प्रश्न दिलेले आहेत. गव्हाची कणस यासाठी उतार्यात कोणत्या शब्दाचा उपयोग केला आहे, उकिरडा म्हणजे काय याचं उत्तर तर डायरेक्ट भेटतं, गोते कांदे म्हणजे काय याचं उत्तरही डायरेक्ट भेटतं, तीक्ष्णाचा समानार्थी शब्द लिहा याचं उत्तरही तुम्हाला डायरेक्ट भेटतं. अष्टोप्रहर हा कोणत्या प्रकारचा समास आहे? बघा, अष्टोप्रहर द्वंद्व, द्विगु, बहुव्रीही, तत्पुरुष. सतरा नंबरचा प्रश्न आहे. पहिलं पद हे संख्या विशेषण असलं पाहिजे, संख्यावाचक असलं पाहिजे. पहिलं पद संख्यावाचक असेल तर त्याला आम्ही द्विगु समास असं म्हणतो आहोत. आईने आपल्या बाळाला निजवले या वाक्यातील क्रियापद ओळखा. बघा, क्रियापद कोणतं आहे? मला वाटतं याच्यापेक्षा सोपा प्रश्न नाही. क्रियापद ओळखण्यापेक्षा सोपा काही नाहीये. अठरा नंबरचा प्रश्न आहे, निजवण्याची क्रिया या ठिकाणी घडते. ओके, अठराचं उत्तर एक आलं पाहिजे. याच्या आन्सर की मध्ये ते चुकून दोन झालेलं आहे, तिथे एक करा. पुढे मी जातोय, आगंतुकाचा विरुद्धार्थी शब्द ओळखा. आमंत्रित, अगम्य, अनाहूत, अपरिमित. आगंतुक म्हणजे काय? ज्यांना बोलवलं नाहीये, अचानक आलेले आहेत ते. आणि दुसरे असतात आमंत्रित. बघा, आगंतुक विरुद्धार्थी शब्द आहे आमंत्रित. पुढचा मुद्दा या ठिकाणी तुमच्या समोर आहे, अं, विशाखा हा काव्यसंग्रह कोणत्या कवीचा आहे? बघा, इंटरेस्टिंग आणि महत्वाचा असा प्रश्न. विशाखा कोणाचा आहे काव्यसंग्रह? सुरेश भट, कुसुमाग्रज, बाबा बोरकर, बाशी मर्ढेकर. विशाखा हा कुसुमाग्रजांचा काव्यसंग्रह आहे, लक्षात ठेवा. पुढे आश्रय या शब्दाचा समानार्थी शब्द सांगा. आश्रय, आश्रम, चौकशी, आसरा, बिऱ्हाड.
आसरा देणं म्हणजे काय? एखाद्याला आसरा देणे. बघा, एखाद्याला आसरा देणे. तुम्ही जर एखादा गुन्हेगार आहे आणि त्याला आसरा दिला तर तुम्हाला सुद्धा बऱ्याच गुन्ह्यांमध्ये सह आरोपी केलं जातं, हे तुम्हाला आता कळत असेल सध्याच्या राज्यातल्या घटना बघता. त्याच्यामुळे गुन्हेगाराला आसरा देणं हे सुद्धा गुन्हेगारी पणाचं लक्षण आहे, लक्षात राहू द्या. राजाकडून आज्ञा देण्यात आली, वाक्याचा प्रयोग ओळखा, कर्म भाव संकर, कर्म कर्तरी, भावे भाव कर्तरी. बावीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. राजाकडून, कडून जिथे आलाय ना, आलं तुमचं उत्तर आलं, झालाय ऑलरेडी असा प्रश्न. पटपट पटपट मला असं ना धनाधन उत्तर दिली पाहिजेत. कर्म कर्तरी प्रयोग, कडून आला ना कर्म कर्तरी. त्याच्या हिरव्यागार बागेत रंगीत आणि सुगंधी फुलांची अगदी लयलूट होती. विशेषण कोणकोणती आहेत? हिरव्यागार, रंगीत, सुगंधी, बाग, अगदी. तेवीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. बाग कशी आहे? हिरवीगार आहे. फुलं कशी आहे? रंगीत आहे. फुलं कशी आहेत? सुगंधी आहेत. विशेष. तेवीस नंबरचा प्रश्न. जेव्हा क्रियापदाचं रूप कर्त्याच्या किंवा कर्माच्या लिंग वचनानुसार बदलत नाही, ते नपुसकलिंगी आहे, तृतीय पुरुषी आहे, एकवचनी आहे आणि स्वतंत्र आहे, तेव्हा कोणता प्रयोग? व्याख्या आतापर्यंत तुमची पाठ झाली असणार आहे. भावे, अकर्मक कर्तरी, कर्मणी, सकर्मक कर्तरी. बघा, नपुसकलिंगी, तृतीय पुरुषी, एकवचनी, स्वतंत्र असं क्रियापद असेल तर कोणता प्रयोग आहे? चोवीस नंबरचा प्रश्न आहे, त्याला आपण भावे प्रयोग असं म्हणतो आहोत. अचूक वाक्य शोधा. त्यांच्या भल्या मोठ्या वाड्याची दरवाजा सुद्धा खूप मोठा होता. त्यांच्या भल्या मोठ्या वाड्याचा दरवाजा सुद्धा खूप मोठा होता. त्यांच्या भल्या मोठ्या वाड्याचा दरवाजा सुद्धा खूप मोठा होता. त्यांच्या भल्या मोठ्या वाड्याचा दरवाजा सुद्धा खूप मोठा होता. बघा, इथे त्यांचा म्हटलंय, उत्तर द्यायचंय. पंचवीस नंबरचा प्रश्न आहे. त्यांच्या भल्या मोठ्या वाड्याचा दरवाजा सुद्धा खूप मोठा होता. पंचवीसचं उत्तर तुमचं दोन आलं पाहिजे. अभ्यास कट्टा ऍप्लिकेशन तुमच्या समोर आहे. अंगणवाडीची टेस्ट सिरीज सुद्धा तुम्हाला अभ्यास कट्टा ऍप करून घेता येईल. टेस्ट आणि नोट्स दोन्ही तुम्हाला त्या ठिकाणी भेटणार आहे. चला, हे लेक्चर्स आवडत असतील नक्की लाईक करा, शेअर करा, ऍप डाउनलोड करून घ्या, तिथे जाऊन आपला अभ्यास सुरू करा. थांबूया, धन्यवाद.